भारतीय रेल्वेने आपल्या ऑनलाईन तिकीट आरक्षण प्रणालीत मोठा बदल करत आता IRCTCद्वारे आरक्षित तिकिटांसाठी आधार कार्ड पडताळणी अनिवार्य केली आहे. प्रवाशांची ओळख निश्चित ठेवणे, तिकीट बुकिंगमधील फसवणूक टाळणे आणि दलालांवर नियंत्रण आणणे या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. रेल्वे आणि IRCTC अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार काही प्रवाशी आणि दलाल अनेक बनावट खात्यांद्वारे मोठ्या प्रमाणावर तिकिटे आरक्षित करत होते. त्यामुळे एका व्यक्तीच्या नावावर किती तिकिटे बुक होत आहेत याचा मागोवा घेणे अवघड जात होतं. या समस्येवर तोडगा म्हणून प्रत्येक प्रवाशाला आता आपले IRCTC खाते आधार कार्डशी जोडणे आवश्यक आहे. नवीन नियमांनुसार तिकीट बुक करताना प्रवाशाने आपला आधार क्रमांक नोंदवावा लागेल आणि OTPद्वारे पडताळणी पूर्ण केल्यानंतरच आरक्षण प्रक्रिया यशस्वी होईल. या प्रक्रियेमुळे आरक्षणातील पारदर्शकता वाढेल आणि तिकीट बुकिंग अधिक सुरक्षित बनेल, असा रेल्वे प्रशासनाचा विश्वास आहे. तसेच भविष्यात IRCTC app आणि वेबसाईटवरून फक्त आधार पडताळणी केलेल्या खात्यांद्वारेच तिकीट बुकिंग करण्याची परवानगी दिली जाईल. हा निर्णय रेल्वेच्या सुरक्षा आणि कार्यक्षमतेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानला जात असून प्रवाशांना अधिक विश्वासार्ह आणि पारदर्शक बुकिंग अनुभव देण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल ठरणार आहे.